कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
अहिल्यानगर येथे खासदार Nilesh Lanke यांच्या वाढदिवसानिमित्त मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. रन फॉर फार्मर या टॅगलाईनने आयोजित करण्यात आलेल्या या मॅरेथॉनमध्ये हजारो धावपटूंनी सहभाग घेतला. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी, आरोग्याच्या अधिकारासाठी आयोजित करण्यात आलेली ही मॅरेथॉन अहिल्यानगर बाह्यवळण रस्त्यावर घेण्यात आली. दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि अडीच किलोमीटर या तीन प्रकारात स्पर्धा घेण्यात आली. प्रत्येक प्रकारामध्ये अबालवृद्ध सहभागी झाले होते. ही स्पर्धा शेतकऱ्यांसाठी समर्पित केली असल्याची भावना खासदार Nilesh Lanke यांनी व्यक्त केली.
या मॅरेथॉनमध्ये कमीत कमी एक दोन हजारपेक्षा जास्त लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि ती मॅरेथॉन स्पर्धा ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित ही अशी मॅरेथॉन स्पर्धा आहे, कारण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे. या मॅरेथॉनमध्ये बहुतांशी ग्रामीण भागातील शेतकी शेतकऱ्याशी निगडीत असे बहुतांश लोकांचा या ठिकाणी सहभाग आहे.
अ, कारण अ, बहुतांशी अ, स्पर्धक हे शहराच्या अ, शहरामधील जरी असले पण तरी पण ग्रामीण भागातील बरेच अ, लोकांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण हा शेतकऱ्यांच्या संबंधित आणि शेतकरी कुटुंबातला आहे.
अतिशय आजपर्यंत आपण अनेक मॅरेथॉन स्पर्धा पाहिलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं अं, साठी आयोजित केलेली मला वाटतं ही पहिली स्प- स्पर्धा असेल. आणि म्हणून मी सर्व शेतकऱ्याच्या वतीने दक्षिणेचे खासदार निलेश लंके साहेब यांना मनापासून खरं त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कुठेतरी लक्ष वेधलं पाहिजे आणि त्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी की दोन हजारापेक्षा जास्त स्पर्धक, त्याच्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सामील झालेले आहेत. आता ते टी शर्टवर याच्यावर असल्यामुळं शेतकरी आहे ते स- लक्षात येणार नाही, पण आम्ही ज्या ग्रामीण भागात फिरतो तिथे ज्यावेळी चेहरे पाहतो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सहभागी झालेले आहेत आणि ही खरं अ, कौतुकास्पद बाब आहे.